महत्वाकांक्षी नक्षा योजनेतून हुपरीसह परिसरातील 10 गावांचा सिटी सर्वे होणार आहे. हुपरीमधील अर्ध्यापेक्षा जादा मिळकतींचं प्रॉपर्टी कार्ड नसल्यामुळं खरेदी विक्री व्यवहार करता येत नाही. मिळकतधारकांना कर्ज मिळत नाही, त्यामुळं मिळकतधारकांची कुचंबणा होतीये. ही बाब लक्षात घेऊन पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार हसन मुश्रीफ आणि आमदार अशोक माने यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानंतर हुपरीसह 10 गावांचा नक्षा योजनेत समावेश करण्याचे आदेश नामदार बावनकुळे यांनी दिलेत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहर आणि परिसरातील 10 गावांचा सिटी सर्वे झालेला नाही. प्रॉपर्टी कार्ड नसल्यामुळं खरेदी विक्रीचे व्यवहार करता येत नाहीत. मिळकतधारकांना कर्ज मिळत नाही, त्यामुळे इथल्या नागरिकांची मोठी कुचंबणा होतीये. ही बाब लक्षात घेऊन पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार हसन मुश्रीफ आणि आमदार अशोक माने यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठपुरावा केला. नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी नामदार बावनकुळे यांनी हुपरी तसंच रेंदाळ, यळगुड, तळंदगे, पट्टणकोडोलीसह 10 गावांचा नक्षा योजनेत समावेश करण्याचे आदेश दिले आहेत. नक्षा योजनेतून जमीन मोजणी करून गावचा सिटी सर्वे केला जाईल. त्यानंतर मिळकतधारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. दिलीप खोत, दादासाहेब कुंडले यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. हुपरीसह शिवाजीनगर, शाहूनगर, बेघर लोकसंघ, वाळवेकर नगर, संभाजी माने नगर इथल्या नागरिकांना याचा लाभ होणार आहे.